राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
राजारामपुरी पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाने एका सराईत आरोपीला थरारक कारवाईत अटक करण्यात यश मिळवले. कोल्हापूर, रत्नागिरी, सोलापूर ग्रामीण या तीन जिल्ह्यातील वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये पाहिजे असलेला हर्षल सदाशिव खरात, वयवर्ष एकोणतीस, राहणार राजारामपुरी, दहावी गल्ली, कोल्हापूर यास आज अटक करण्यात आली आहे. हर्षल खरात याच्यावर शाहूपुरी पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर सहाशे एकवीस दोन हजार पंचवीस, नातेपुते पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर तीनशे पंचेचाळीस दोन हजार पंचवीस तसेच लांजा पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर एकशे अठ्ठावीस दोन हजार पंचवीस असे भारतीय न्यायसंहितेअंतर्गत गंभीर गुन्हे दाखल झाले आहेत. गुन्हे करून तो आपली ओळख लपवून राज्यातील विविध भागात पळत होता आणि पोलिसांना चकवा देत होता. दरम्यान आज दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राजारामपुरी गुन्हे शोध पथक पोलीस उपनिरीक्षक सचिन चंदन यांना गोपनीय माहिती मिळाली की आरोपी हर्षल खरात हा रेड्याची टक्कर प्रतिभानगर येथील एस बी आय बँकेत येणार आहे. त्यानुसार पथकाने सापळा रचला आणि कौशल्यपूर्ण कारवाईत आरोपीला ताब्यात घेतले. या यशस्वी कारवाईचे मार्गदर्शन माननीय पोलीस अधीक्षक योगेश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक धीरज कुमार बच्चू, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रिया पाटील यांच्यासह पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित पाटील यांनी केले आहे. या कारवाईत सहभागी पथक पोलीस उपनिरीक्षक सचिन one Chandan, police head constable Krishnath Patil, police अंमलदार विशाल शिरगावकर, नितीश बागडी, सुशांत तळप, गजानन हराळे. अटक केलेला हर्षल खरात यास पुढील तपास आणि कारवाईसाठी शाहूपुरी पोलीस ठाण्याकडे हस्तांतरित करण्यात आला आहे.